महाराष्ट्रातील 98 आमदार अपात्र होणार, महाराष्ट्रामध्ये पोटनिवडणूक लढणार. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण महाराष्ट्रातील हा पहिलाच व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आपण ही माहिती देतोय. शिवसेना तसेच राष्ट्रवादी म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या सत्तेतील चिन्हाबाबत किंवा त्यांच्या पक्ष सुनावणीबाबत सुप्रीम कोर्टामध्ये सध्या जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. सुप्रीम कोर्टाने शेवटची अंतिम सुनावणीची तारीख 11 नोव्हेंबर देऊन टाकलेली आहे. त्याच्यामध्ये कळणार आहे की धनुष्यबाण नेमका कोणाचा आहे आणि शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदेना भेटणार की उद्धव ठाकरेंना. त्याचबरोबर अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील राष्ट्रवादी नेमकी कोणाची आणि याबाबत देखील लवकरच निर्णय लागणार आहे. हा जर निर्णय लवकर लागले तर महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जसं की जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, याच्याबरोबरच महाराष्ट्रामध्ये 98 विधानसभेच्या निवडणुका देखील पोटनिवडणुका घेण्यात येतील असा सुद्धा संशय निर्माण होत आहे. सध्या सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणून माननीय भूषण गवई साहेब आहेत. महाराष्ट्राचे पुत्र म्हणून दिल्लीमध्ये ते आपल्या कामाचा डंका वाजवत आहेत. भूषण गवई एक लोकशाही आणि एक ठोस निर्णय देणारे सरन्यायाधीश म्हणून ओळखले जातात. अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि निष्पक्ष पद्धतीनं त्यांचा निर्णयांचा त्यांचा हातोडा आहे. हे पाहता महाराष्ट्रातील हा सत्ता संघर्षाचा विषय लवकरात लवकर आटोपला जावा अशा पद्धतीची मागणी उद्धव ठाकरे त्याचबरोबर शरद पवार यांच्या माध्यमातून करण्यात येते. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख पडत गेले आहेत. 2023 साली सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन दाखल झाली आणि जवळजवळ 2 वर्ष झाली महाराष्ट्रातील या सत्ता संघर्षाचा सुप्रीम कोर्टामध्ये पेच सुरू आहे. याच्यातील अंतिम तारीख म्हणून 11 नोव्हेंबर ही तारीख देण्यात आलेली आहे. दिवाळी झाली रे झाली, महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या की त्याच्याबरोबर 98 विधानसभेच्या सुद्धा निवडणुकीचं वारं वाहू लागू शकतं. मुळामध्ये हे पोटनिवडणुका तेव्हाच लागणार आहेत ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये याबाबत खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे या गटालाच हे चिन्ह ज्यावेळेस जाईल आणि शरद पवार गटालाच पक्षाची मान्यता जाईल, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पोटनिवडणुका लागतील. सध्या तरी उद्धव ठाकरे गट यांच्या बाजूनेच निर्णय जाण्याची शक्यता आहे, कारण ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे गटानं हे चिन्ह किंवा हा पक्ष हिसकावून घेतला ते सध्या तरी कोणत्याही संविधानिक गोष्टीमध्ये बसत नाही असंच दिसतंय. त्यामुळं येणाऱ्या काळात निवडणुका लागल्यास कोणत्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून.